हाय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत गेटवेला, गेट ऑफ इंडिया, जे मुंबईमधलं प्रमुख स्थान मानलं जातं. हे स्थान उभारलं आहे 1911. 1911ला पायाभरणी चालू झाली आणि 1924पर्यंत हे काम म्हणजे पूर्ण झालं. ते आहे हे ठिकाण गेट ऑफ इंडिया, मुंबईची शान, मुंबईचं मेन स्थळ. आणि खूप लांब लांबून हे बघण्यासाठी पर्यटक येत असतात. समोरच बघू शकताय तुम्ही, गेटवे दिसतोय पूर्णपणे. आपल्या आर्मीचं, इंडियन आर्मीचं काहीतरी फंक्शन आहे, त्या फंक्शनमुळे खूप सारी गर्दी आहे. पूर्ण फोर्स उभी आहे तैनात आहे आणि आज त्यांचं फंक्शन आहे. गेट ऑफ इंडियाचा इतिहास सांगायचा म्हणजे असा आहे, गेट ऑफ इंडिया हे मुंबईमधील प्रमुख स्थान आहे. ते स्थान chhatrapatishivajimaharaj टर्मिनस इथे आहे, म्हणजे CSTला. किंग जॉर्ज पंचम आणि ज्या राणी आहेत त्या येणार होत्या, त्यांच्या स्वागतासाठी यो गेट ऑफ इंडिया बनवला होता. तो म्हणजे मुंबई इथे गेट ऑफ इंडियाला लाभलेला आणि मुंबईला लाभलेला सर्वात मोठी देणगी म्हणजे अरबी समुद्र. आणि या समुद्रातून येताना त्यांच्या स्वागतासाठी हा गेट बनवलेला होता, तो आहे हा गेट ऑफ इंडिया. बनवायचं साल आहे याचं, यो बनवायचं म्हणजे याचा पाया जो चालू झाला 1911 ते 1924 हा या कालावधीमध्ये पूर्ण झालं कामकाज. चालू झालं होतं 1911ला आणि पूर्ण झालं 1924ला, म्हणजे 13 वर्ष सतत काम चालू होतं याचं. बघू शकता वरती हेडलाईन बी दिलेली, कुणी बनवलेलं आहे काय आहे, आणि हे सगळं काही एकदम काम अति सुरेख काम आहे. आणि काय ते नक्षी काम आहे, वाव, खूप छान सुंदर, पाहू शकताय तुम्ही. आणि हे आपले एक दल आहे, CISF करून एक दल आहे आपलं इंडियाचं, इंडियन आर्मी. त्यांचं एक फंक्शन आहे काहीतरी, ते फंक्शन चालू आहे, त्याचं डान्स लहान मुलांचं ते सगळं सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे. आता आपण पाठच्या साईडने दाखवणार आहे, बघू शकताय तुम्ही.
हे पहा, तुम्हाला बोललो ना, मुंबईला लाभलेली मौल्यवान देणगी, मौल्यवान हिरा म्हणजे तो ह्योच आहे. अरबी समुद्र तो आहे. इकडे बघू शकता रिनोव्हेशनचं काम चालू आहे गेटवेचं. टाकाटोकाऊ जे करतात ना ते काम चालू आहे. म्हणजे कुठे चिरा पडल्यात, काय झाल्यात, तर त्याचं काम चालू आहे. 100हून जास्त वर्ष होऊन गेलेली आहेत गेटवेला. सुंदर असंच ठिकाण आहे, नक्की भेट द्या तुम्ही, जाऊन पहा. फुल छान ठिकाण आहे, एकदम सुंदर. बघू शकताय आतमध्ये रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळे एंट्री बंद केली. खूप छान आणि सुंदर काम आहे. आणि बाजूलाच अपोलो बंदर आहे, जे मुंबईचं प्रमुख बंदर आहे. त्या बंदराच्या जस्ट बाजूलाच हे स्थान आहे गेट ऑफ इंडिया म्हणून. खूप छान. आणि गेट ऑफ इंडियाला जायचं म्हणजे कुठून बी लोकल पकडायची. Last stop CST, Chhatrapati Shivaji Maharaj terminus last stop आहे CSTचा. तिथे उतरून रोड क्रॉस करून आपली टॅक्सी भेटते. 30 रुपये प्रति सीट म्हणून शेअरिंग चालतात आणि ते गेटवेला सोडतात ताज हॉटेलच्या बाजूला. हे पहा, सुंदर नजारा आहे, एकदम खूप सुंदर. बघू शकताय तुम्ही, सुंदर असा नजारा आहे, भव्य महासागर आणि हे सुंदर काम, खूप छान नक्षीकाम आहे. आता जमणार नाहीये, कारण तर हे बनवलेलं आहे, कुठे याला विटा नाही आहेत, या सिमेंट नाही आहे, या काहीच नाही. पूर्णपणे जो लाल दगड असतो संगमरवरी, त्या दगडात पूर्ण बनवलेला आहे. पाहू शकताय तुम्ही. आणि हजारोच्या संख्यांनी पर्यटक फिरायला येतात, फॉरेनर्स येतात बाहेरून फिरण्यासाठी सर्वे. आपल्याच देशातील नाही तर इतर देशातील लोक बी फिरण्यासाठी येतात गेट ऑफ इंडिया पाहण्यासाठी. खूप महत्त्वाचं स्थान मानलं जातं हे. आणि मुंबईची शान आहे हे, मुंबईचं प्रमुख स्थळ आहे. इथूनच तुम्हाला फिरण्यासाठी बोटिंग बी भेटते. आत जाऊन समुद्रात एक राऊंड मारून येऊ शकताय. तिकीट काढून जायचं, जाऊन यायचं, असं बी फिरू शकताय.
बघा, खूप छान आणि सुरेख. तुम्हाला एक जागचं दृश्य बी दाखवणार आहे आपण झूम करून पुढे. बघा तुम्ही कसं काम आहे ते, आणि एकदम सुंदर असं स्थान आहे. नक्की भेट द्या आणि नजारा बघितला तर बघण्यासाठी यावंच लागतंय, नक्की यावंच लागतंय. असं नजारा आहे, खूप सुंदर आणि छान आहे. बाजूलाच बघण्यासाठी भरपूर सारखे ठिकाणे आहेत, हेच नाही. येताना रस्त्यात तुम्हाला महात्मा हे येताना काळा घोडा लागेल. आपली विक्रांतचा आपण एक व्हिडिओ टाकला, काळ्या घोड्याचा व्हिडिओ टाकला, ते ठिकाणे 2-3 बाजूलाच 100-100 वर्षापूर्वीच्या बिल्डिंगी भेटतील पाहण्यासाठी तुम्हाला. हुतात्मा चौक आहे, जिथं आपले 105 काय बोलतात त्यांना, 105 जणांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे. जे महाराष्ट्रात संयुक्त चळवळ झाली होती, त्या चळवळीत तो चौक बी येता येता भेटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताज हॉटेल, ताज हॉटेल बी पाहण्यासाठी भेटतं. बघा किती बोटी येते या सर्व बोटी फिरणाऱ्यांच्या, आपल्या आगरी कोळी समाज, आगरी बांधवांच्या येते या बोटी, मच्छीमारांच्या सगळ्या ह्याच बोटी बघू शकता. खूप छान नजारा आहे पहा. आणि हे बघा झूम करून दाखवते आपण, खूप सुरेख काम आहे आणि कुठंच का सिमेंट या काय असं काहीच नाही, पूर्णपणे दगड आहे आणि त्याला घडवलं आहे. ती घडवणूक पहा काय काम आहे, छोटं छोटं कोरीव काम आहे, खूप सुंदर. आणि आपण फ्रंटवरून बी दाखवणार आहे, फ्रंट साईडने. इतर ही फ्रंट साईड आहे आणि बॅक साईडने बी दाखवणार आहे, म्हणजे CSTच्या साईडने बघा हे आहे पूर्णपणे. आणि आज इथे फंक्शन असल्यामुळं खूप गर्दी आहे आणि आपल्याला पूर्णपणे चांगले व्हिडिओ घेता नाही आले, नाही तर पूर्ण आतून सर्व. आणि रिनोव्हेशनचं काम चालू असल्यामुळं तिथे जाण्यास बंदी आहे, मनाई आहे. खूप छान दृश्य आहे, पाहू शकताय. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, नक्कीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करा आणि आपल्याला आपले फॉलोअर्स लवकरच कंप्लीट करायचे, त्यामुळं सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या गेट ऑफ इंडियासाठी एक सबस्क्राईब नक्की करा भावांनो. बघू शकता गेटवे मुंबईला लाभलेली सगळ्यात मोठी देणगी. मुंबईलाच नाही तर भारताला लाभलेली सगळ्यात मोठी देणगी आणि परत पुन्हा हे होणार नाही. हे बोलतात ना, एक अजुबा आहे, एक रत्न आहे, त्याप्रमाणेच हे एक आहे. बघू शकताय तुम्ही. आणि याच्यावरती माहिती दिलेली आहे, कोण येणार होतं काय, त्याच्यासाठी ते केलेलं आहे, त्याच्यासाठी माहिती दिली. खूप छान दृश्य आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा भावांनो. तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट बघेन आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर असा नजारा आहे. पाठीच राजे शिव छत्रपतींचा बी एक स्मारक आहे, एक पुतळा आहे सगळ्यात मोठा, तो बी दाखवणार आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच तुम्हाला नक्की दाखवूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हे बाजूला ताज हॉटेल, ताज हॉटेलचा बी नक्कीच व्हिडिओ येणार आहे यानंतरचा, बघू शकताय तुम्ही. आणि हे सांस्कृतिक लहान मुलांचे कार्यक्रम चालू आहे, आपल्या फोर्सनी, इंडियन आर्मीने भरवलेले, पाहू शकताय तुम्ही. आणि भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, पुन्हा एकदा बोलतोय. आणि लाईक शेअर करायला बी विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की कळवा. आपल्या कमेंटची वाट बघत आहे आम्ही. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. बाय बाय मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.